नमस्कार, मी नीता पोतदार. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कोल्हापूर आणि जिल्ह्यातील राजकीय घडामोडी, आंदोलने तसेच महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आज दिवसभरातल्या टॉप थ्री बातम्या पाहूयात. भर चौकात दिन दौलतनगरमधील जीवघेण्या हल्ल्यातील टोळीला कोल्हापूर पोलिसांनी शिकवला चांगलाच धडा. सतेज पाटलांच्या महायुतीवर पलटवार, प्रशासक राजवटीत कोल्हापूरचा काय विकास झाला, महायुतीच्या तडजोडीवर आमदार सतेज पाटील यांची कडाडून टीका. इचलकरंजीत मुख्यमंत्र्यांचा रोड शो, तीन जानेवारीला देवेंद्र फडणवीस वस्त्रनगरीत येणार. आता पाहूया ठळक बातम्यांचा सविस्तर आढावा. वर्चस्ववादातून दौलतनगर परिसरातील दोन तरुणांवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या जवाहर नगर येथील टोळीतील संशयितांची पोलिसांनी शहरातील प्रमुख भागातून धिंड काढली आहे. तलवार, लोखंडी गज व दांडक्याच्या हल्ल्यात सम्राट पाटील आणि विवेक मेस्त्री हे दोन युवक गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी एका अल्पवयीन युवकासह सहा जणांना अटक केली असून सध्या हे सर्वजण पोलीस कोठडीत आहेत. महायुतीने उमेदवारांसंदर्भात केलेल्या आरोपांवर आज आमदार सतेज पाटील यांनी महायुतीवर पलटवार केलाय. तीन वर्षे प्रशासक राजवटीत महापालिकेत काय विकास झाला हे कोल्हापूरकरांनी पाहिलंय. महायुतीला जिथे प्रबळ विरोधक आहेत तिथे एकटे लढण्याचं धाडस नाही, म्हणूनच त्यांची तडजोड आहे, असा टोला आमदार सतेज पाटील यांनी महायुतीला लगावलाय.
महाराष्ट्रामध्ये फक्त आठ नऊ ठिकाणी महायुतीची युती झालेली आहे. एकोणतीस मध्ये नऊ ठिकाणी फक्त महायुतीची युती झालेली आहे. जिथं प्रबळ विरोधक आहे तिथं यांना हातात हात घातल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. धाडस नाही यांचं स्वतंत्र लढायचं. चंद्रपूरमध्ये असू दे, कोल्हापूरमध्ये असू दे, जिथं दुसऱ्या बाजूला ताकद मोठी आहे तिथे हे एकटे लढायचं धाडस करत त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून मला वाटते आमचे उमेदवार सक्षम आहेत, म्हणून आम्ही अठ्ठेचाळीसची यादी पहिली जाहीर केली, दुसरी यादी जाहीर केली. तुमचे उमेदवार सक्षम असते किंवा तुमच्या उमेदवारांच्यावर तुमचा विश्वास असता तर यादी न जाहीर करता एबी फॉर्म देण्याची नवी प्रथा ही पुण्यामध्ये भाजपनं सुरू केली, कोल्हापूरमध्ये महायुतीनं सुरू केली. मला वाटते कार्यकर्त्यांच्यावर त्यांचा विश्वास नाही हे सिद्ध झालेला. आणि आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत म्हणून आम्ही एका घरामध्ये दोन जागा दिल्या असल्या तरी आम्हाला खात्री आहे की दोघंही निवडून येणार.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारानं यंदा महायुतीनं हटके नियोजन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बारा जानेवारी रोजी मिसळ कट्टा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये मिसळचा आस्वाद घेत मुख्यमंत्री तासभर कोल्हापूरकर वासियांसोबत चर्चा करणार आहेत, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या पहिल्या निवडणुकीत महायुती उमेदवारांच्या प्रचार शुभारंभासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वस्त्रनगरीत असलेल्या इचलकरंजी येथे येणार आहेत. राज्यात सर्वप्रथम ते महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं इचलकरंजीत येत असून शनिवारी तीन जानेवारी रोजी दुपारी मुख्य मार्गावर रोड शो होणार आहे.
निवडणुका निर्भय, पारदर्शक आणि बिनचूक पद्धतीने पार पडण्यासाठी ठोस निर्देश देत प्रशिक्षणातून चांगली तयारी करावी, अशा सूचना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी नियुक्त मुख्य निवडणूक निरीक्षक शीतल तेली उगले यांनी केल्या. त्या जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आलेल्या उच्चस्तरीय आढावा बैठकीत बोलत होत्या. कोल्हापुरात गुरुवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तुडे तुर्केवाडी रस्त्यावर मडवळ तोड परिसरात ब्लॅक पॅथर दिसून आला. विनायक बिजरे हे आपल्या कारमधून चंदगडकडे जात असताना पॅथर गाडी समोर आला. या प्रसंगाचे शूटिंग बिजरे यांनी मोबाईलवर केले, ज्याच्यामध्ये ब्लॅक पॅथर हा जंगलात निघून गेल्याचं दिसत आहे. गेल्या आठवड्याभरापासून शहर व जिल्ह्यात हुडहुडी भरवणारी थंडी कायम असून कोल्हापूर अक्षरशः गारठले आहे. शहरात किमान तापमान पंधरा सेल्सिअस पर्यंत घसरलंय. आगामी काळात थंडी आणखी वाढण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात आलाय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक सविस्तर विश्लेषण, स्थानिक राजकारण आणि जिल्हाभरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच तरुण भारत संवाद पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेटसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.